विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून आठ ते दहा दिवस होण्यात येत आहे, परंतु राज्यामध्ये अजून मुख्यमंत्र्यांच्या नावाची घोषणा अजून झालेली नाही आहे. राज्यामध्ये विविध चर्चेला उधाण आलेलं आहे, परंतु मुख्यमंत्र्यांची शपथविधीची तारीख फायनल झाली असली तरी अजूनपर्यंत नि नाव घोषित जा झालेलं नाही. आपल्यासोबत राज्याचे माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती आहेत, त्यांच्याकडनं आपण काही प्रश्नांचे उत्तर घेऊया. भाईसाहेब, अजूनपर्यंत मुख्यमंत्र्यांचं नाव जाहीर होत नाही, पूर्ण बहुमत आहे.
वास्तविक फार प्रचंड अशी संख्या त्यांची आली, दोनशे बत्तीसपर्यंत आज महायुती आलेली आहे आणि चांगल्या पद्धतीचं बहुमत आहे. तिघं पक्ष एकत्र आहेत म्हणून सांगतात, पण विलंब झालेला ही वस्तुस्थिती आहे. इतका विलंब जायला नको. काही वेळेला काय असतं की ती तारीख एक ठरलेली असते. आपल्याकडे सव्वीस नोव्हेंबर ही तारीख ठरलेली होती. मग तोपर्यंत जर सरकार कोणी स्थापन करू शकत नसेल तर कदाचित राष्ट्रपती राजवट देखील त्या ठिकाणी लागू शकते. पण इथं मोठी प्रचंड अशी संख्या असल्यामुळे तो निर्णय कदाचित त्यांनी घेतला नसावा. पण आठ दिवस सरकाराशिवाय हे राज्य चाललं ही वस्तुस्थिती नाकारता येणार. आता पाच दिवस पाच तारखेला त्यांनी सांगितलं आहे की शपथविधी होईल. आपण आशा करूया पाच तारखेला शपथविधी होईल आणि मंत्रिमंडळ देखील त्यांनी लवकर स्थापन केलं पाहिजे. मागे फक्त दोनच मंत्री होते आणि मंत्र्यांचे अधिकार सचिवांना देऊन टाकलेले होते. तर मंत्र्यांचे अधिकार सचिवांना देणं हे काही योग्य नाही. म्हणून आता सरकारकडनं ही अपेक्षा आहे, जे माननीय मुख्यमंत्री होतील त्यांच्यापासून ही अपेक्षा आहे की ताबडतोब त्वरेने जे इतर मंत्री आहेत त्यांच्या शपथविधी होऊन खात्यांचं वाटप लवकर झालं पाहिजे, जेणेकरून विकास कामाला गती येईल.
भाईसाहेब, भाजपचे अजून गटनेता अजून त्यांनी निवडलेला नाही आहे आणि राज्यपालांनी अजूनपर्यंत तारीख जाहीर केली नाही, परंतु भाजपचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी स्थळ आणि तारीख जाहीर केली, याकडे कसं पाहता आपण?
तुम्ही जो प्रश्न विचारला तो साहजिक आहे, म्हणजे एखाद्या पक्षाच्या अध्यक्षाने तारीख सांगावी असं. पण आता जे होतंय ते होऊ द्या, विलंब झाला तो विलंब देखील होऊ द्या, पण आता त्वरेने आपण गती घेऊन त्या संदर्भातली कार्यवाही पुढे व्हायला पाहिजे. मागा सांगितलं त्या पद्धतीने मुख्यमंत्री, जे दोन उपमुख्यमंत्री असतील ते त्यांचं खातं वाटप, इतर मंत्र्यांचं खातं वाटप हे त्वरेने होणं अत्यंत गरजेचं आहे.
भाईसाहेब, तुम्ही इतक्या वर्षापासून राजकीय क्षेत्रामध्ये विविध पदं भूषवलेले आहे, परंतु या निवड निकालानंतर बरेचसे जे पराभव झालेले उमेदवार आहे त्यांनी परत मतमोजणीसाठी त्यांनी मागणी केली आहे, याकडे कसं पाहता?
नाही, आता विजय झाला, जो निवडून आला तो सिकंदर, तो बादशाह. आता त्याच्याबद्दल काही सांगणं एक, पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे की लोकांच्या मनात शंका आहे. ही शंका जर दूर करायची असेल, मी काय असं म्हणत नाही की परत तुम्ही बॅलेट पेपरने घ्या, पण पुढच्या निवडणुका जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समिती या एक वेळा बॅलटवर घ्या. जे नेमकं त्याच्यात काही त्या मशीनमध्ये काही बिघाड आहे की लोकांचंच ते मत आहे, एक वेळा कळू तर त्या लोकांना की कशा पद्धतीने हे मतदान होते म्हणून. जे रात्री अकरा वाजता ते म्हणतात चौऱ्याहत्तर लाख मतदान वाढलं, ते कसं वाढलं? संशय आहे ही गोष्ट निश्चित. ती मशीनवर आहे की कार्यपद्धतीवर आहे की कशावर आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की जो काही प्रचार झाला सत्ताधारी पक्षाचा तो सरकारी निधीतून झाला. जे पाच महिन्याचे पैसे जे टाकले आपल्या लाडक्या बहिणीचे, तर ते पक्षाने काही त्यात खर्च केलेला नाही आहे. सबंध पैसा जो आहे तो सत्ताधारी पक्षाने विजय मिळवण्यासाठी शासकीय तिजोरीचा वापर केला, ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. बरेच प्रश्न आहेत, पण यातून आता पुढं काहीतरी चांगल्या पद्धतीने लोकशाही जिवंत आहे असं वातावरण महाराष्ट्रात निर्माण करणं ही काळाची गरज आहे.
भाईसाहेब, बरेच आता म्हणजे आतापर्यंत एवढा जे बहुमत आहे ते बहुमत नाही, तोपर्यंत बहुमत इतकं मिळालेलं आहे, इतकं बहुमत मिळालेलं असताना देखील गटनेता नाही आणि मुख्यमंत्रीचा चेहरा नाही, कुठेतरी भाजप आपला शिंदे गटाचं बार्गेनिंग पॉवर कमी झालं आहे असं वाटतं का?
काय एका पक्षाचं राज्य नाही आहे, तीन पक्ष एकत्र आले, तिघांना एकमेकांना सांभाळणं हे देखील वस्तुस्थिती आहे. पण हे सर्व असताना देखील, अडचणी अडथळे असताना देखील त्वरेने हे होणं अत्यंत गरजेचं होतं. काही लोकांनी असं म्हणणं आहे की बा सव्वीस तारखेनंतर राष्ट्रपती राजवट लावून देणं हे अत्यंत उचित होतं घटनेप्रमाणे वगैरे म्हणतात. आता त्याच्यात न जाताना मघा सांगितल्याप्रमाणे आता यांना गती जर घेतली तर राज्याच्या दृष्टिकोनातून चांगलं आहे.
महायुतीमध्ये सर्वात जास्त आनंद जर पाहिला तर अजितदादांच्या चेहऱ्यावर दिसतोय, याकडे कसं पाहता पाहिजे?
नाही, ती वस्तुस्थिती आहे. त्यांनी एक्केचाळीस जागा मिळवल्या अजितदादांनी, हे नाकारून चालणार नाही. तर त्याच्यामुळे त्यांचा स्ट्राईक रेट चांगला आहे, तर त्यांचं त्यांना आनंद दिसतोय तेही योग्य आहे. तर कुठली खाती त्यांना मिळतात त्याच्यावर त्यांचा आनंद वाढेल की काय हे आपल्या लक्षात येईल.
आपण पाहिलं जे राज्याचे माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती यांनी सांगितलं की बाबा आता जे झालं ते झालं, परंतु राज्यात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ जे आहे ते ज ते जाहीर झालं पाहिजे आणि राज्याचा विकास साधला गेला पाहिजे, अशी अपेक्षा राज्याचे माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती यांनी व्यक्त केलेले आहे. चोपड्याहून उमेश नगराळे, न्यूज स्टेट महाराष्ट्र.